सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. दीपस्तंभ फाउंडेशन, मनोबल, जळगाव, पुणे. हम होंगे कामयाब. दहावी बारावी गुणवंत दिव्यांग अनाथ विद्यार्थ्यासाठी करिअर, व्यक्तिमत्व विकास व उच्च शिक्षणाबाबत मार्गदर्शन. दहावी, अकरावी व बारावीमध्ये 70 टक्क्याहून अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यासाठी विविध शिष्यवृत्तीबाबत मार्गदर्शन, करिअर निवडीबाबत मार्गदर्शन, विविध स्पर्धा परीक्षाबाबत मार्गदर्शन, कॉलेज निवडीबद्दल मार्गदर्शन, निवासी शिक्षण व प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन, तंत्रज्ञानाबाबत प्रशिक्षण व साहित्य उपलब्धता, दिव्यांग विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य, विविध अत्याधुनिक साहित्याची उपलब्धता, व्यक्तिमत्व विकसनबाबत मार्गदर्शन, मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. देशभरातील विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक या उपक्रमामध्ये सहभाग. सहभागासाठी गुगल लिंक QR कोडद्वारे माहिती भरा. अधिक माहितीसाठी व्हाट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर 9890406717. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi आजच सबस्क्राईब करा.